टोमॅटो पिकामध्ये जास्त फुलधारणेसाठी फवारणी. लागवडीनंतर तीस ते चाळीस दिवसानंतर ही फवारणी केल्यास खूप चांगले प्रमाणे फुलधारणा होते व फळांचे संख्येत वाढ होत उत्पन्नामध्येही चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. पुढील तीन प्रॉडक्टचे कॉम्बिनेशन करून फवारणी केल्यास खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. एक विद्राव्य खत बारा एकसष्ट शून्य शून्य किंवा शून्य शून्य बावन्न चौतीस हे सहा ग्रॅम प्रति लिटर. दोन झिंक असलेले कोणतेही पोषक जसे की ॲग्री सर्चचे झिंकाबो दोन मिली प्रति लिटर. तीन कोरोमंडल इंडिया लिमिटेड फेन्टॅक प्लस हे एक मिली प्रति लिटर याप्रमाणे तिघांची एकत्र करून फवारणी केल्यास जास्त प्रमाणात फुलधारणा होते, नवीन शेंडे निघण्यास मदत होते, तसेच नवीन फुटव्यांची संख्या वाढते व झाडावरील आलेला ताण कमी होतो. फळांची संख्येत चांगल्या प्रकारे वाढ होते होते व उत्पादनही वाढण्यात मदत होते. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.